गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर महावितरणाकडून लाईन बदलण्याचे काम सुरू. इचलकरंजीतील काही भागात वीज पुरवठा खंडित होणार. इचलकरंजी शहरातील वीज पुरवठा अधिक सक्षम व अखंड राहावा यासाठी महावितरण कंपनीकडून शहरातील काही प्रमुख भागामध्ये मेन लाईन बदलण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. विशेषतः आगामी गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर हे काम हाती घेण्यात आले असून उत्सवाच्या काळात कोणताही अडथळा निर्माण होऊ नये यासाठी ही पूर्वतयारी करण्यात येत आहे. या कामामध्ये जुन्या लाईन हटवून नवीन बंच केबल टाकण्याचे, देखभाल दुरुस्ती मेंटेनन्स करण्याचे तसेच झाडांची कटिंग करण्याचे काम सुरू आहे. यामुळे काही भागामध्ये काही काळासाठी वीज पुरवठा खंडित होण्याची शक्यता असून नागरिकांनी संयम बाळगावा असे आवाहन महावितरणाने केले आहे. महावितरणाचे अधिकारी व संपूर्ण लाईन कर्मचारी वर्ग दिवसरात्र कामाला लागले आहेत. येणाऱ्या सण काळात कोणत्याही भागात वीज पुरवठा खंडित होऊ नये यासाठी विशेष दक्षता घेतली जात आहे. शहरातील वीज पुरवठा सुरळीत ठेवण्याच्या दृष्टीने महावितरणाकडून हे नियोजनबद्ध पाऊल उचलण्यात आले आहे. यामुळे गणपती सण काळात इचलकरंजीकरांना 24 तास अखंड वीज पुरवठा मिळेल असा विश्वास महावितरणाने व्यक्त केला आहे. MS51 news करिता मुबारक शेख.
आज जे लाईन बंद करून जे काम आपण चालू केले, गणपतीसाठी लागणारे पूर्वतयारीचे काम चालू आहे, ज्यामध्ये लाईन वर घेणे, एक केबल बंच केबल टाकणे, परत एबीसी चे मेंटेनन्स करणे, यासाठी परत ट्री कटिंग करणे, या सर्व गोष्टी मेंटेनन्सद्वारे आपण करून घेत आहोत, जेणेकरून आपण गणपती काळामध्ये कोणताही वीज पुरवठा खंडित होणार नाही याची आपण पूर्णपणे दक्षता घेतोय. त्यासाठी आमचा सर्व लाईन स्टाफ आणि आपले अधिकारी वर्ग जोमाने काम करत आहेत आणि आपल्याला इतर गँग सुद्धा मिळत आहे कामासाठी आणि त्या पद्धतीने आपण इचलकरंजी जेणेकरून 24 तास वीज पुरवठा जसा देता येईल त्यासाठी आम्ही अतोनात प्रयत्न करत आहोत.